विरोधकांनी राज्य सरकारला पाठवलेल्या पत्रावर भास्कर जाधव यांची सही नव्हती आणि या संदर्भात प्रतिक्रिया देण्यास भास्कर जाधवांनी टाळलेलं आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांच्या पत्रावर भास्कर जाधवांची सही नसल्याचं आवर्जून सांगितलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा भास्कर जाधवांच्या राजकीय भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
आज पत्रकार परिषदेला भास्कर जाधव काही दिसले नाहीत. मागच्या वेळी भास्कररावांची सही होती, आज ती सही पण पत्रावर दिसत नाही. तसं आजच्या सह्या बघितल्या तर 5-3-2 आहेत, म्हणजे उबाठाच्या 5 आहेत, अजून काँग्रेसच्या 3 आहेत आणि शरद पवार साहेबांच्या गटाच्या 2 सह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तुमच्यावरती आरोप होतोय की तुमची सही त्यात नव्हती, त्यामुळे कुठेतरी सर्व जे काही प्रश्न आहेत ते कुठेतरी उद्भवत आहेत. तुमची सही नव्हती म्हणून.
मोर्चाला जाऊया, मोर्चाला.
तुमची सही नव्हती
मैदानावर चला.
कारण आता आरोप होऊ लागले तुमच्यावरती की सही नव्हती. काय काल पीसी मध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील तसं सांगितलं. हा सर, नक्कीच.
ठीक आहे.
तर हे होते भास्कर जाधव, ज्यांनी आपल्या प्रश्नांवरती कोणतेही उत्तर देण्यास त्यांनी टाळलेलं आहे. कॅमेरामॅन राकेश समी, सुरकर, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.